नमस्कार मी सुचिता कुलकर्णी आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल पाहूयात आताची ठळक बातमी चक्री गेम या ऑनलाईन जुगारात नव्वद लाख सहा एकर जमीन दोन तोळे सोने ट्रॅक्टर गमवलेल्या तरुण कुर्डवाडीची भयंकर कहाणी पत्रकार राहुल कुलकर्णी यांनी घेतलेली सविस्तर माहिती कुर्डवाडीतील एका तरुणाची आयुष्य उद्ध्वस्त करणारी कहाणी सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरली आहे चक्री गेम नावाच्या ऑनलाइन जुगाराच्या आहारी गेलेल्या या तरुणाने तब्बल नव्वद लाख रुपये सहा एकर शेती दोन तोळे सोनं एक ट्रॅक्टर गमावलं आहे तंत्रज्ञानाच्या जाळ्यात अडकून आपल्या मेहनतीच्या उपजीविकेचे साधन गमावणाऱ्या या तरुणाचे दुःख शब्दात मांडणे कठीण आहे हळूहळू सुरू झालेला ऑनलाईन गेमचा मोह इतका वाढला की त्याने स्वतःचं सर्वस्व गमावलं शेवटी कर्जबाजारी होऊन त्याचे कुटुंबही मानसिक तणावात आले तरुणांनो ही एक चेतावणी आहे बुद्धी गहाण ठेवून पैशाची उधळपट्टी करणे हे आपल्या आयुष्याचा विनाश ठरू शकते वेळेत सावध व्हा कारण एक चुकीचा निर्णय आयुष्यभर रडवू शकतो जय जिजाऊ जय शिवराय हवी असल्यास आस मी याचे पोस्टर फेसबुक पोस्ट फॉर्मेट किंवा अधिक तपशिलात आवृत्ती तयार ते करू शकतो नमस्कार मी राहुल कुलकर्णी तुम्हाला मी आज एका व्हिडिओ गेमची खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट महाराष्ट्राने अत्यंत सजगपणे समजून घ्यायला हवी कारण मी ज्या कुर्डवाडी रोडवरती आहे टेंबुर्णी पुढेच आहे पलीकडे पारशी आहे तसं गाव हे व्या व्यापार उद्यमाचं गाव आहे कारण कुर्डवाडीचं जे रेल्वे जंक्शन आहे ते पश्चिम महाराष्ट्रातलं एका महत्त्वाचं जंक्शन म्हणून ते ओळखलं जातं आणि आजूबाजूला चांगला व्यापार आहे इथे जनावरांचा बाजार पण चांगला आहे आजूबाजूच्या गावामध्ये तर त्या कुर्डुवाडी गावामध्ये या व्हिडिओ गेममुळं काय काय घडलं आहे ते आज महाराष्ट्राने समजून घेतलं की मग तुमच्या आजूबाजूला अशा किती गोष्टी आहेत आणि आपण याला खरोखर पायबंद लावू शकतो का कारण मी जेव्हा नागपूरचं हिवाळी अधिवेशन कव्हर करत होतो तेव्हा ह्या गेमिंग संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रपोजल कायदा स्वरूपात आणलं होतं त्यावेळेला त्यांची पण मुलाखत सभागृहातली आणि श्री देवे पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांची पण मी मुलाखत केली होती आणि ती उपलब्ध आहे यूट्यूबवरती ती जरूर बघा तेव्हा त्यांनी ह्याबद्दलची चिंता व्यक्त केली होती पण आधी आपण हा गेम समजून घेऊ हो। तो मित्र तुझं नाव हो काय पूर्ण बालाजी विष्णू खरे बालाजी राव आधी हे गेम सांगा बरं मला काय हा काय खेळ आहे हे जरा खेळून दाखवा मला असं नाही खेळता येते हां सांगा हे सांगा ना हे कसा खेळ खेड़ खेळायचा ही जी अक्षरात दिसतंय का हां ती आपण पॉईंट आपण बॅलन्स लावले म्हणजे पैसे लावलेले आहेत ह्या खेळाचं नाव काय खेळाचं फन रुलेट चक्री काय काय फन रुलेट चक्री फन रुलेट चक्री बर फन चक्री आहे आता काय करायचं चक्रीमध्ये बॅलन्स ते टाकते एजंट लोक लोक मग आपण ह्याच्यावर पैसे लावायचे आकड्यावर पिवळा जे दिसत ते मी लावलेले आहेत आकड्याला ह्याच्यात जर ती आकडा आला तर आपल्याला पैसे येतात जर नाही आकडा आला तर ये अच्छा अच्छा हे कसिनो सारखं दिसतंय मला हे र, चक्र फिरवायचं फिरवायचं तो जर आकडा आला तर आपल्याला पैसे मिळाले आप बरोबर त्यासाठी आपण बँकेच्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकावे लागतील आपण आपल्या अकाउंट वरून त्यांच्या अकाउंटवर टाकायचं आता हा फोन चक्र फिरवा फिरवावरून एक मिनिट चालेल बरं तर हे जे एजंट आहेत त्याचे ते आपल्या आजूबाजूलाच आहेत काय शेजारी टाकायचे पुढली कल्पना नाही पण माझ्या खात्यावर एजंटच्या खात्यावर सोडले सगळं आरटीजीएस ट्रान्सफर पुन्हा फोन पेवर आरटीजीएस आरटीजीएस मारले पुन्हा फोनपे वरन सोडले कॅश काय दिलाय काय तुम्ही जरा इकडे या बर उलटू इकड उलटून उठून या इकडे हे चक्री सुरू झालं बघा हे चक्री चक्र है मैं ये दाइमन्ण। ए, दाइमन्ण आता चक्र फिरायला लागलं आहे नाही डायमंड पण आहे मग हे डायमंड लागल्यावर काय होणार डायमंड हे डायमंड की मला अलीकडे अलीकडे आता तुमचं नाव सांगा मला पूर्ण सारे का ताई हे कोण आहेत बर आणि तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत सगळे जण आहेत नऊ जण दोन धीर हा मालक काय करते शेती करतोय रोजानं किती रोजगार चालू आहे बायाला आता अडीचशे गड्याला सहाशे सहाशे रुपये गड्याला बाईला अडीचशे रुपये आणि आपल्याला शेती किती होती आम्हाला बारा एकर शेती होती होते बर आणि मुलं तुमची काय करतात

आता हा जो माझा मित्र आहे मला काही त्याला अवमानित अपमानित करायचं नाही आहे हे ह्युमन सायकोलॉजीशी जे खेळून ह्या मुलाकडनं त्यांना ह्याला फशी पाडून ह्या चक्रीला किती पैसे ह्या मुलाचे गेले असतील असं वाटतं कारण त्यांनी फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सांगितलं तुम्हाला इमॅजिन करा बरं एक काही सेकंद मी तुम्हाला वेळ देतो काही सेकंदाचा वेळ आपण घ्या आणि आता तुम्ही तुमच्या गावाचं पूर्ण नाव हो सांगा बरं शेंडे सरकारवाडी प्रॉपर ना आ, आ, मला हे मला आता आकडा सांगू नका तुम्ही पण साधारणपणे हे बघा ह्या खेळामध्ये आकडा नंतर सांगू आपण या खेळामध्ये तुमच्या गावातले किती लोक त्या खेळात चक्री खेळ जवळ ह्या गावातले सातशे ते आठशे तरुण तरुण ना बरोबर शंभर टक्के आता ह्या सातशे ते आठशे तरुणांची ह्या सातशे ते आठशे तरुणांची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे अत्यंत धक्कादायक कहाणी आहे पण आता मी तुम्हाला आकडा सांगतो काही वेळ तुम्हाला तर दिला होता की नाही की तुम्ही विचार करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले के असेल मित्र जरा सांग बरं तुझे पैसे किती गेले के माझे ना अष्ट्याहत्तर लाख रुपये गेले ते असे कॅश स्वरूपात पाच सात लाख रुपये ते गेले अष्ट्याहत्तर अधिक पाच हां किती होत अष्ट्यात्तर किती अष्ट्याहत्तर पाच त्र्याऐंशी लाख त्र्याऐंशी लाख रुपये किती एकर रान विकलं मित्रा साडेतीन एकर एकर काय भावाने रान विकलं पंचवीस कॅनल होता ना रान विकलं पंचवीस लाख रुपये एकर ना पंचवीस लाख रुपये किती वर्षापासून तू खेळत होता दोन वर्षापासून दोन वर्षापासून थबा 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 एक एक टप्प्या टप्प्याने बोला दोन वर्षापासून तू खेळत होता माय

महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे आणि तातडीनं तुम्हाला ह्याच्यात काही करता आलं ना ह्या व्हिडिओ गेमच्या पायी जो महाराष्ट्र अक्षरशः बर्बाद व्हायला लागलाय तर ते जरा तुम्ही समजून घेतलं पाहिजे तर आपला देर हे चक्री खेळतोय मोबाईलवर हे लक्षात येत नव्हतं आम्हाला माहिती नव्हतं ना काय करतोय मोबाईलवर हे विचारायला म्हणजे असं काय करतोय तर हाय गावात गेलाय इकडे गेलाय तिकडे गेलाय आल्यावर पण जेवलाय नाही लग्न झालं नाही त्याच्यामुळं काय आम्ही विशेष घेतला नाही ना म्हणजे आलं तरी जेवला खाल का खाल्लं का पिल्लं का असं विचारायचं भावानच विचारायचं जेवला तर आलं जेवण केलं काय करतोय आम्हाला काय माहिती सतत मोबाईल मध्ये मग आता काय करायचं आता काय करायचं आता विशेष राहिला नाही ना राहायचाच अवघड झालंय सगळं ही लेकर आहे ती लेकर आम्ही कामाला जातोय कामाला जाऊन खातोय लेकराचं काय होणार ज्या कॉल्ड क्रिकेटच्या मॅचेस आपल्याकडे सुरू आहेत ना मला नी दुले। चे चे ते शेंडीने लक्षात आणून दिलंय त्या प्रत्येक क्रिकेट मॅच नंतर आणि यूट्यूबच्या अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा ह्या अशा पद्धतीच्या जुगाराच्या सवय लावणाऱ्या जाहिराती आपल्याकडे सतत त्याचा मारा सुरू आहे ते थांबायला पाहिजे हे फार भयंकर आहे ती जी आकडा त्यांनी सांगितलं ना सातशे आठशे लोकांचा मी खूप दिवसापासून याच्यावरती बघत होतो त्याही तरुण मुलाशी मी बोललो होतो मी थांबलो होतो की प्रत्यक्षात त्याच्याशी मी जेव्हा जाऊन भेटेन आणि बोलेन तेव्हा मी सांगेन तू किती वेळ खेळत होता पैसे पहिल्यांदा हरल्यानंतर मी थांबतच येतील गेलेलं आपले येतील गेलेलं आपले येतील कव्हर होतील म्हणून सर खेळतच राहायचं हे जण लोक म्हणायचे आता थोड्या वेळा आकडा बसल तुझे गेलेलं कव्हर होते जे तुझ्या अमाऊंट पहिले आज दिवसभर गेले तेवढी कव्हर होईल मी तू दिवसात किती वेळ मोबाईल खेळायचो दिवसात तरी दोन तीन तास तर खेळला होच कवर होण्यासाठी आपले पहिले गेलेलं कव्हर हो पण काय कव्हर झालं ना माझं तू पुलिस सत्ताकर दाखल केली पोलीस सत्ता रडू नाका रडून एक तर ज्या पण काय तर आम्हाला न्यायला न्याय मिळायला पाहिजे ना असं थोडंसं आम्हाला रडून काय करून येणार आहे का नाही काहीतरी तुम्ही बघा मी पर्याय काढणं मी फक्त महाराष्ट्रासमोर हे नीट मांडतोय जर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्याच्या ह्या प्रकरणामध्ये नीट लक्ष घातलं किती जणांना अटक केली आतापर्यंत चार जणांना केली मला असं पण कळलं की ज्या पद्धतीनं पोलिसांनी तपास करणं अपेक्षित आहे तो खरोखर झालाय का मी जरा सोलापूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक माझे मित्रच आहेत मी त्यांना फोन करून विचारणार आहे श्री अतुल कुलकर्णी यांना की ह्या प्रकरणात नेमकं काय झालेलं आहे ते आपण विचारूया पण पहिल्यांदा तू जेव्हा खेळलास किती वर्षापूर्वीची गोष्ट दोन वर्षापासूनच दोन वर्ष सलग सलग म्हणजे हे पैसे जेवणे झाल्यापासूनच जास्त वेळ खेळत होतो आधी कुठं दुधाची पगार फेकार झाली ती गेले की मग पुन्हा दहा दिवसाला पगार आमच्या दुधाचे होते ना मग दहा दिवस किती तुझं रोजचं दुधाचं होतं दुधाचे पैसे दोन अडीच दिवसाला होत रोज ते सगळे त्यात जायचे त्यातच जायचं हे दोन वर्ष चाललं दोन वर्ष झाले पण आता जमण्याचे पैसे या वर्षात आलता ना गेल्या वर्षी मार्च का जमीन विकली साडेतीन एकर घराशेजारी दुसरी घ्यायची होती आता तेरा एकर मधली ही साडेतीन तुझ्या वाट्याची विकली का सगळी जमीन गेली आमच्या पण वाटेची गेली ना साहेब तरीही हे आठ दिवस झोपत नव्हते की हा प्रकार उघड झाल्यानंतर हा काहीतरी जीवाच वाईट करून घेते पर काय पर्याय आपल्याकडे पर कायच व्हायचं नाही मग काय गेल्यावर माणूस का परत असं वाटलं ना आम्हाला राहू द्या मग जाऊ द्या काय करायचं कुठं नको पोलिसात आपल्याला नको काय सुद्धा राहू द्या आपण पर काम करून खावा आता पर काय करायचं एवढं गेले तरी आणि मला काही ह्यांची ह्यांची कुणीतरी टिंगल टवाळी करावी असाही माझा हेतू नाही आहे ही जी मानसिकता आहे ना जसं ग्लोबलायझेशनमधून काही गोष्टी ह्या है सतत हॅम्पर होत गेल्या आणि लोकांना गरज नसतानासुद्धा लोक जे खरेदी करतात त्याला एक वेगळ्या प्रकारची नशा येतो आणि तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातले असे सदस्य तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूला असतात आपण त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतो पण ते होत नाही ते विशिष्ट अशा पद्धतीच्या जा मॉलमध्ये जातात गरज नसणाऱ्या वस्तू विकत घेतात आणि ते एक सायकोलॉजी तयार होते तसं एक गोष्ट तुमच्यावरती हॅमर होते त्या चक्रीची आणि असे मित्र किती खेळ आहेत सध्या मोबाईलवर ह्याच्यात ते दहा अकरा गेम माहिती त्यांच्या दहा अकरा दहा अकरा गेम तू ज्या गावातला आहेस लवळमधला त्या गावातले किती तरुण मुलं असतात फसलीत आमच्या लवळमधली पन्नास ते साठ मुलं काय फसलीत आणि प्रत्येकाचे पैसे किती आहेत प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरावीस लाख लाख रुपये माझ्यासारखीच जाण्याची प्रसिद्ध झाली असं रान लिहून हो दे कुठं काय करून दे मुख्यमंत्री महोदय तुम्ही ऐकताय काय कारण तुमच्याकडे गृहविभाग पण आहे पण मग कुणी आत्महत्या केली याच्यातनं आत्महत्या नाही पण कामाला दुसरीकडे गेले साल धरलेत दुसरीकडे जाऊन स्वतःचं हे सोडून किती मुलं आहेत असे की ज्यांनी दुसरीकडे जाऊन साल धरलं डवळमधले पाच सहा जण आहेत की बाहेर गेले ते आणि तरीही गावात त्या गावातल्या अनेकांना असं वाटतं की आपली एक इभ्रत आहे त्या इभ्रतीमुळं आपण आता समाजामध्ये पुढे येऊन कसं बोलायचं आता झालंय तर खरं पण मी आता शेंडे यांच्याकडनं काही गोष्टी समजून घेणार आहे तर ही जी कहाणी आहे ही कहाणी इथे संपत नाही ही कहाणी इथे सुरू होते कारण एक पोलीस केस दाखल झालेली आहे या प्रकरणामध्ये चार ते पाच लोकांना अरेस्ट झालेली आहे आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही कारण ते काही कुटुंब पुढं आलेलं नाही पण जरा शेंडे मला जरा कहाण्या सांगा बरं एक कंडक्टर आहे हां त्यांना विचारला आता नाही नाही आपण नाव घेत नाही कोणाचं <laughs> काही लोकांनी काही कुटुंबाचं इतकं वाईट झालेलं आहे आत्महत्या सुद्धा प्रयत्न केला आत्महत्या करायचा एका मुलाचं सांगितलं तुम्ही एका मुलाने रेल्वे खाली आत्महत्या करायचा प्रयत्न केला पाय अक्षरशः दोन्ही पाय ऑलरेडी गेलेले आहेत आता तो घरी बसून आहे ह्याच खेळातून ह्याच खेळातून त्याचे पैसे गेल्यामुळे तसं झालेलं आहे पण आता ते सांगायला पुढे येत नाहीतले किती लोक असतील कोरडवाडीतले अनेक कुटुंब यामुळे उद्ध्वस्त झालेले भरपूर कुटुंब उद्ध्वस्त दोन तीन कहाण्या सांगा बरोबर एक प्रतिष्ठित नागरिक आहेत त्याचे जवळजवळ एक कोट रुपये एक कोट रुपये गेलेले हा एक कोट रुपये एक प्रतिष्ठित नागरिक आहेत कुर्डवाडीतले सगळ्यात मोठे काय होणार आता शेंडीने ही कहाणी सांगितली तर गावाला प्रतिष्ठा असते आणि अशा घटनेमध्ये तर ती निश्चित खोटी प्रतिष्ठा असते कारण आपण फसवलं गेलेलो असतो पैसे तर गेलेलेच असतात आणि पुन्हा फसवलो गेलो ती भावना आणि कुणा बदनामी होईल या भीतीपोटी काही लोक शेंडेंनाच नावं ठेवतील की तुम्ही आपल्या गावातली माहिती कशी सांगित माझं मत आहे की त्यांनी फार उत्तम केलं त्यांनी महाराष्ट्राला जागृत करण्याचा जा प्रयत्न केला आहे की कुरुडवाडीसारख्या शहरामध्ये हे सगळं सुरू आहे आणि ते सात आठशे लोक फसलेली आहेत ना शंभर टक्के एक कहाणी तुम्ही सांगितली एका प्रतिष्ठित माणसाची सांगितली अजून एखाद्या सांगा बरं बरं काय शेतकरी आहेत काय दूध आता मी दुधाचा व्यवसाय करतो अनेक दूध उत्पादक दहा दिवसाची पगार झालेले निम्यारती पैसे ह्याच्यावर घालवलेले असते अनेकांना विनंती केली अरे खेळू व येत नसतात पैसे पण ते राहत नाही त्यांना खेळतातच दहा दिवसाची काय काय दूध उत्पादक आहेत दहा दिवसाची पगार पूर्ण दहा दिवस कष्ट केलेले पगार पाच मिनिटात घालवलेले लोक आहेत बापरे पूर्ण अख्खं घर गर घरी आहे दहा दिवसाची पगार ह्याच्या नावावर ती पाच मिनिटात त्यांनी खातरी कमी केलेला आहे हे कधीपासून शेंडे दो सुरू हे दोन वर्ष झालं कुरवाडी शहरात ही चालू आहे जेव्हा भयानक आहे पोलिसांना माहीत नाही का माहिती आहे ना सगळ्याला माहिती आहे आणि ऑनलाईन असल्यामुळे कळत नाही याचं का असं कुठं दुकान नाही काय नाही मोबाईलवर आहे ज्यांच्याकडे खेळायचे त्याच्या खात्यात बॅलन्स टाकायचा ते ऑलरेडी आपल्याला पैसे दिले किती बॅलन्स सोडतंय खेळायसाठी त्यामुळं पुढे बॅलन्स वाढला कोणी पैसे टाकले कळत नाही फसल्यावरच कळते माईक तुम्ही सांगा बरं मला दोन कहाण्या तुम्हाला माहिती वर वरधरा जरा नाव नको कोणाच घ्यायचं आपल्याला तुम्हाला माहिती असलेली दोन कहाणी मला अशाच आहेत हा रिटायरमेंट चालले पैसे रिटायरमेंट वडिलांचे चालले किती गेले ते साधारण प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरावीस लाख रुपये असे चालू ही कधीची गोष्ट आहे तीन चार वर्षाची गोष्ट आहे ही एक झाली दुसरी अशी भरपूर आहे कुणी आत्महत्या केली कधी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता एक जणांनी त्यांना त्याच्या पप्पांनी त्यातून बाहेर पण काढलं होतं दुसऱ्यांदा परत तेव्हा मार्गाला गेला आणि प्रयत्न केला दोन्ही पाहिजे बापरे हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागल्या असं आहे का हॉस्पिटलला भरती नाही पण असं बाहेर प्रकरणी येत नाहीत इज्जतीसाठी त्या बरोबर सांगत नाही एक ह्यांनी मला फार हे जरा पकड तुम्ही मला वारकरी दिसतात तुम्ही वारकरीची एक कहाणी सांगितली मला ती काय कहाणी वारकरी नाही एक आमच्या जवळच्या भावनेचं आहे की मुलगा काय होत की मोबाईल खेळत माणसाला वाटतं की आता लहान मुलगा सुद्धा रडायला दे मोबाईल धरे ती चूक आहे पालकांची आणि तुम्ही दोन कान फटवून त्यांच्या हातातला मोबाईल काढून घेतला पाहिजे मग ते होत नाही हा तो काय करतोय हे लक्षच देत नाहीत आणि ज्या टायमाला तू अडकत जातो फोन पेच्या पे जा खाली आता सिस्टीम म्हणजे अपडेट होतं का सगळं अपडेट झालं ते आम्हाला कळत नाही ती गेम आहेत का ते अॅक्युरेट एकदम हाय त्या ठिकाणी बाकी सगळं अपडेट केलं त्यांनी पण ती खालची जे गेम आले ते आहे अशी आहेत त्याच्यामुळे माणसाला लगेच ते सापडत पाहुण्याचं पाहुण्याने त्या मुलांनी रात्रभर ती गेम खेळायचं आणि पंधरा वीस वय बोलायचं असेल त्यांनी जवळजवळ लाख रुपये घालवले घालवल्यानंतर वडिलांना म्हणलं असं असं आहे वडील म्हणले माझे प्रॉविडंट फंड जरी दिला कारण मी घरासाठी कर्ज काढलेलं आहे माझं होऊ शकत नाही म्हणजे जमीन आहे का म्हणला म्हणलं वडिलांना वडील म्हणले आर जमीन विकल्यावर आपलं भागायचं कसं मी पाहिजे का जमीन पाहिजे हे मला सांग शेवटी वडिलांनी पर्याय काढला जमीन विकल्या आणि जे काही लोकांकडनं पैसे घेतले होते ते सारून ती त्यांना व्याजानच घेतली असणार पैसे असं कोण देणार आहे रुपये आता इथं चालतंय पाच रुपये पाच रुपये ते दहा रुपयाच्या दरम्यान चालतंय असं पण अठरा वर्षाच्या पोराला व्याजानं पैसे देणार आहे त्यांना तरी अक्कल पाहिजे की आपण कुणाला व्याजाने पैसे देतो काय करणार पैसे वाढवून मिळतात ना त्यांना काय घेणं देणार ना आणि ही जे झुगारा जे आहेत ना ते एक म्हणतात दोन नंबरमध्ये पण एक विश्वास असतो इकडेच लोकांचे पैसे देणार पण जुगाराचे माणसं बरोबर नेऊन त्याच कारण ते इब्रतीला भेटतात ना सगळेजण ही झालं एक किस्सा हा दुसरा किती जमीन विकली तुमच्या पाहुण्यांवर हा जमीन किती विकली पाहुण्यानं तुमच्या मला वाटतं एक दीड पाऊन दोन एकरी काय भावाने विकली तुमच्याकडे जमिनी जमीन मिळत नाही सगळं पाण्याचं क्षेत्र आहे ऊस एवढा चांगला आहे थोडा ड्राय एरिया तू तुम्हाला त्यामुळे हे झालं एक अजून एवढाच एक किस्सा मला माहिती आहे दुसरं काय आता मी अगदी शेवटची माझ्याकडनं नाही मी त्याच्याकडनं घेणार हे जरा लाव मित्र आता मला तू महाराष्ट्राला सांग तुझं काय म्हणणं आहे जे आता ह्या चक्री खेळात अडकलेले त्यांना तू काय सांगशील चक्री खेळात हिथून पुढे तर कोणी खेळू नये काय येत नाही तर पैसे कोणाशील ते हरत सारखं टाकलं एवढं नाही आम्हीच धावतात पण ती काय पैसे येत नाही माझं असंच पहिलं थोडं गेल तर पहिले गेल्या निघत्याने निघताना हिशोबाने माझं ब्याऐंशी त्र्याऐंशी लाख रुपये गेले काय मला आलं नाही गेले त्यांच्याकडनं पैसे येतील वाटतं का काय नाही तुझ काय म्हणणं आहे माझं काय म्हणणं नाही चक्रीवाली सगळी बंद करावी म्हणजे कोण खेळत आम्हाला पण काहीतरी फायदा व्हावा हो। थोडाफार ती जमीन आमची गेली तेवढी तरी सुटावी आहे उद्या आम्ही लिहून पण दिलेली आहे लिहून दिली विकलेली विकली, विकली ते विकलीच पण आणि तीन एकर लिहून दिलेली कशासाठी लिहून दिली खेळच करायचं आधी तीन एकर विकली दुसरी पण लिहून दिली दुसरी लिहून दिली सहा एकर हा खरंय का किती दहा दहा लाख घेतलं ला असेल किती घेतलं मी काय माहिती आम्हाला तर काय तू छप्पन चा आकडा जे सांगितलं ते शेत विक्रीतलं लिहून दिलं पाहिजे जमीन लिहून दिलेला वेगळा आहे आमच्या बस शिल्लक आता काय म्हणजे एवढं काय राहिलच नाही ना बचत गटाचा हप्ता बरं बचत गटाचा हप्ता आठवड्याला वीसवीस हजार आहे माझ्या एकटीच्या नावावर महिन्याला वीस हजार जाणं हाय मी चक्री याच्यासाठी जमीन मी विकली बचत गटाचे बी पैसे काढले दुसरे व्याजाने बी काढले बरोबर गाय बी गेल्या अजून काय काय गेले ट्रॅक्टर होता ट्रॅक्टर पण नाही ट्रॅक्टर बी विकलं का नाही नाही खरं सांगा ट्रॅक्टरवर लोन काढलं लोन काढलं ते ह्यासाठी किती काढलं लोन ट्रॅक्टरचं दोन लाख 20000 आता हे ट्रॅक्टरवर लोन काढला अजून सोनं काय होतं का घरी सोन किती दोन तीन तोळे आहेत ठीक ह्यासाठी हां कुठल्या बँकेत सोडलं ठेवले खासगी सोनार सोनार आता हे आणायचं ते आणायचं ट्रॅक्टरला कुठं फण आणायचा नांगर आणायचा असं म्हणून आमच्याकडनं नेलं ना आम्हाला काय माहिती असं करतय म्हणून म्हणजे एवढं डोक्यात झालं नाही ना आणि सगळं बघते तर मालक पण एवढा वेळ मोबाईल खेळतो म्हणजे ले आपल्याला कधी संशय नाही का आला नाही नाही आला असं करायला असंच वाटत नाही ना काय व्यसन कुठलं नाही जरा फक्त मोबाईलचं व्यसन आणि किती वेळ किती वेळ खेळायचा आम्ही कशाला ज्या वेळेला मोबाईल त्याच्या हातात असायचा दिवसभर हातात का मोबाईल दिवसभर इकडे जातोय असं संशय नाही ना माणूस त्याच्यामुळे विशेष नाही हे सोनं सोडून अजून काही दिलंय का बाई अत्यंत धक्कादायक आहे हे सगळं आणि महाराष्ट्रानं वेळीच जागं व्हावं असं हे चित्र आहे भेसूर आहे हे चित्र कारण आता हे दोन वर्षातलं कुरडवाडीतलं प्रकरण हे पश्चिम महाराष्ट्रातल्या आणखी किती गावात आहे का मी अनेक गावाच्या पारावर बघतो हल्ली मुलं ते बसतात चार पाच जण ते काहीतरी वेगळाच खेळ आहे अजून लुडो लुडो आहे है, पबजी आहे है, है ना आणि आता हा चक्री आहे ह्याच्याकडे बारा खेळाची नाव तर माहितीये तुला कोणती कोणती खेळाची खेळ खेळतात नाही तुला माहित असेल नाव सांगत एवढे स्टेशनला कम्प्लेंट दिल्यामुळं उघडत त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला यांनी कंप्लेंट दिल्यामुळं ऍटलिस्ट हा गोढा तरी उघडकीस आला आहे आता ह्या गुन्ह्यामध्ये चौघांना अटक केली आहे पुढच्या गोष्टीबद्दलची आणखी कारवाई पोलिसाकडनं होणं अपेक्षित आहे आपण बघूया की यात पोलीस काय करतात मला जेवढा याचा पाठपुरावा करणं शक्य आहे तेवढा आम्ही जरूर करू पण तुम्हाला कोणा तीच विनंती तुमच्या घरातला छोट्यात छोटा पाल्य किंवा मोठा मनुष्य हा अशा पद्धतीनं सतत मोबाईलवरती स्वाईप करत असेल आणि व्हिडिओ गेम खेळत असेल तर प्रसंगी त्याला कानफटवा कारण हे जे ह्या कुटुंबाचं दुःख आहे त्यालाही त्याच्या डोळ्यात मला दिसतं की त्याच्या डोळ्यात अश्रूच आहेत पण तो गुन्हा घडल्यानंतरच्या पश्चातापाचे ते अश्रू आहेत मी गुन्हा म्हणणार नाही कृत्य घडल्यानंतरच्या पश्चातापाचे आश्रू आहेत आणि त्या कुटुंबाला आता आयुष्यभर ते भोगावं लागणार आहे पिढी बर्बाद झाली पिढी थांबूया आपण इथे हे ज्या व्हिडिओबद्दल तुमचं जे मत आहे ना हे कमेंट बॉक्समध्ये टाका आणि हे व्हिडिओ घराघरामध्ये जाऊ धन्यवाद थांबूया ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकन दाबायला दिसू नका जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट धन्यवाद